लायब्ररीचा 12 पर्यंत जर त्यांना अभ्यास करायला बसायचा असेल तिथे मुलींना, तर त्यांनी का बसू नये? हा त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. आपण तो मूलभूत हक्क आणि अधिकारच त्यांचा. हॉस्टेल्स आहेत, त्या हॉस्टेलमध्ये काही अस्वच्छता आहे, ढेकणं आहेत, शेवाळ आहे, पाणी नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी असूनही ते पुढाकार घेत नाही, हे सुधारत
यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं नाव बदनाम करायचं आहे. विद्यापीठाच्या प्रशासनाला, इथल्या शासनाला ढेकणाचे प्रश्न, विद्यापीठामध्ये ढेकणाचे प्रश्न इतके महत्वाचे होतात, इतकं मुलांना त्रास होतो.
आता मी पुण्यातील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आहे. इथे SPIच्या विद्यार्थ्यांकडून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. अत्यंत मोठ्या संख्येने ते विद्यार्थी सामील झालेले आहे या आंदोलनात. नेमकं काय त्यांची मागणी आपण जाणून घेऊया. काय मागणी आहे?
विद्यापीठामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांना घेऊन आम्ही आज हा मशाल मार्च काढत आहोत. विद्यार्थ्यांचा विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मागेल त्याला वसतिगृह मिळालंच पाहिजे आणि विद्यापीठामध्ये ज्या मेस चालवल्या जातात त्यांची देखील जेवणाची क्वालिटी सुधारली पाहिजे. जेवणामध्ये वेगवेगळ्या आळ्या अशा किडे वगैरे निघत असतात आणि त्याचे उत्कृष्ट दर्जात जेवण कमी पैशामध्ये विद्यार्थ्यांना मिळालंच पाहिजे. तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी जयकर लायब्ररी ही 12 वाजेपर्यंत ओपन ठेवावी अशी एक आमची मागणी आहे आणि जी उद्यानं आहेत ती देखील 9 वाजेपर्यंत ओपन ठेवावीत अशी आमची प्रमुख मागणी आहे.
या संदर्भात तुम्ही युनिव्हर्सिटीला, विद्यापीठाला काही निवेदन वगैरे दिले का?
हा, आम्ही निवेदन दिलेलं आहे यापूर्वी. आम्ही त्यांच्याकडून काय त्याचा प्रतिसाद नाही आलेला. ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मूलभूत आहेत आणि त्या हक्काच्या आहेत. या मागण्यावरती आम्हाला आंदोलन करावं लागतंय, हीच सर्वात खेदजनक गोष्ट आहे. त्यामुळं याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या ज्या ज्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आपण शिकत आहोत त्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मुलींचं हॉस्टेल 10:30 वाजता बंद केलं जातं आणि मुलांचं हॉस्टेल 12 पर्यंत उघडं असतं. मग जयकर लायब्ररीचा 12 पर्यंत जर त्यांना अभ्यास करायला बसायचा असेल तिथे मुलींना, तर त्यांनी का बसू नये? हा त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. आपण तो मूलभूत हक्क आणि अधिकारच त्यांचा डावलतो. आम्हाला उद्यान आमची 9 वाजेपर्यंत खुली पाहिजे. त्याचबरोबर जे जेवण आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे, ते जेवण सुधारलं पाहिजे. त्याच्यामध्ये विद्यापीठ प्रशासनाने निधी दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे प्रशासन आहे, ते प्रशासन जे हॉस्टेल्स आहेत त्या हॉस्टेलमध्ये काही अस्वच्छता आहे, ढेकणं आहेत, शेवाळ आहे, पाणी नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी असूनही ते पुढाकार घेत नाही, हे सुधारत नाही. याची उत्तर आम्ही मागण्यासाठी मशाल मार्च काढत आहोत.
तुम्ही ते आता हे विद्यापीठातील जे अन्न आहे बघा, विद्यार्थ्यांना खरंच चांगल्या प्रकारचं अन्न दिलं पाहिजे. आता अशा काही गोष्टी बाहेर येतात जेणेकरून विद्यापीठाचं नाव देखील खराब होतंय. बरं, यावर काय वाटतं?
नाही, मुळातच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे सरकारी विद्यापीठ आहे आणि शासनाचं जर आपण एकूण जर धोरण पाहिलं तर जी सरकारी विद्यापीठ आहे, सरकारी ज्या काही शैक्षणिक संस्था आहे त्या बदनाम कशा होतील, त्यांचा कारभार जितका ढासळत जाईल तितकं त्यांचं अनुदान कमी करणं, त्या बंद पाडण्याच्या मार्गावरती जाणं, जेणेकरून जे काही खाजगी शैक्षणिक संस्था आहे, खाजगी विद्यापीठ आहेत ते नावानुरूपाला येतील आणि सावित्रीमाईंचं नाव असणारे जे काही सरकारी विद्यापीठ आहे ती रसातळाला जातील. हे सरकारचं धोरण आहे आणि हे जे काही धोरण सरकार राबवत आहे त्याचा परिणाम मग विद्यापीठांमध्ये पहा ना, आपण मागच्या अनेक वर्षांपासून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं जे नाव होतं, जो दर्जा होता तो दर्जा खालावतोय. विद्यार्थी जे काही आहेत, विद्यार्थ्यांचं जे काही संख्या आहे अर्ज करण्याची, ऍडमिशन घेण्याची, ती संख्या का कमी होते, याचं कारण काय आहे? तर ही संख्या कमी होण्याचं कारण असं आहे की यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं नाव बदनाम करायचं आहे विद्यापीठाच्या प्रशासनाला, इथल्या शासनाला. आणि जितकं ते नाव खराब होईल जितकं इथलं बघा ना, काय जेवण मुलांना चांगलं मिळत नाही, आळ्या जेवणामध्ये येत आहेत. मुलींना सावित्रीबाई फुले पुणे सावित्रीबाईंचं नाव असणाऱ्या विद्यापीठामध्ये मुलींना 12 वाजेपर्यंत जयकरला बसू देत नाही. करा ना व्यवस्था तुम्ही. मुलींचं हॉस्टेल जे काही हॉस्टेल आहे 12 वाजेपर्यंत मुलींना अभ्यास करू द्या. तुम्हाला मुलींच्या सुरक्षिततेचा जर मुद्दा वाटत असेल तर त्यांना तुम्ही बस ठेवा तिथं, तिथून बस जाईल ना वसतिगृहामध्ये. हे सगळे पर्याय असताना आपण पाहतोय दरवर्षी का आम्हाला आंदोलन करावं लागतंय, दरवर्षी हे प्रश्न का उपस्थित होत आहेत?
माझा एक प्रश्न आहे तुला की सतत आंदोलन करून सुद्धा विद्यापीठ या सगळ्याची दखल का घेत नसेल?
मुळातच आंदोलन जरी आपण केलं, दरवर्षी जे काही आपण आंदोलन करतो, आंदोलनाची दखल न घ्यायचं कारण काय आहे? विद्यापीठाला याच्याकडे कानाडोळा करायचंय. हे या विद्यापीठाचे विद्यार्थी जर पाहिले तर जगप्रसिद्ध नामांकित विद्यापीठ आहे. वेगवेगळ्या विषयांवरती इथं संशोधन होते आणि इथल्याच विद्यापीठातल्याच प्रश्नांवरती संशोधन होऊ शकत नाही का? विद्यापीठाला माहित नाहीत का वसतिगृहाचे काय प्रश्न आहेत? विद्यापीठाला माहित नाहीत का वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे काय प्रश्न आहेत? ढेकणाचे प्रश्न, विद्यापीठामध्ये ढेकणाचे प्रश्न इतके महत्वाचे होतात, इतकं मुलांना त्रास होतो याची जाणीव विद्यापीठाला नसेल तर हे जरा सटायर आहे मला तरी वाटतंय की इतक्या चुकीच्या पद्धतीने विद्यापीठ काम करतंय.
नक्कीच आता आपण पाहू शकतो की अगदी मोठ्या संख्येने विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत, विद्यापीठाच्या विरोधात घोषणा देत आहेत. त्यामुळे आता यांच्या मागण्या पूर्ण होतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.